सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल. जेजुरी जाई शिकार खेळी, दुपार वेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी. देवाचे शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा भडका. बोला सदानंदाचा येळकोट. एकदा परत परत भंडारा उधळा. हा, घ्या परत हात कमळा. येळकोट, येळकोट, जय मल्हार. बोला सदानंदाचा येळकोट. भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल. जेजुरी जाई शिकार खेळी, दुपार वेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी नाना परी. देवाच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा भडका. बोला सदानंदाचा येळकोट. जय मल्हार.
हो, एका पायाने देव वरती घ्यायचे, काही हात आणि आता जेजुरीच्या दिशेने भंडारा उधळा.
प्रसाद द्या.